याच्यामध्ये ऊस तोड चालू आहे मित्रांनो. दोनशे पासष्ट ऊसाचं बेन आहे आपलं आणि इथं कन्नड जो कारखाना आहे त्यांना ऊस चाललेला आहे. बघा, अशा पद्धतीने ऊसतोड कामगार आहे. तिकडे त्यांची जेवण चालली. अशी काही ऊसतोडी ती. अय पोरी, क्या हा अ काय करते? वाडे नाही बांधित का तू? वाडे नाही बांधता नाही येत? जेवण केलं का? जेवण केलं? हे असा ऊसतोड चालू आहे मित्रांनो. बघा, कन्नड कारखाना आहे, कन्नडची टोळी आहे. तुला फोटो काढू का? फोटो तुला हा काढू? अरे पोगडे, तुला नाव काय? नाव काय तुला? हा, नाव सांग बर, तुला नाव काय? काय म्हणते तुला? काय म्हणते? नाही, नाव नाही. ए ते याय. नावच नाही तुला? मग काय म्हणते? पोरगी म्हणते काय तुला? पोरगी? अरे वा.
तिचे नाव मधुबाला आहे.
हा,
मधुबाला म्हणते तिला.
अरे मधुभानी, का नाव आहे?
तिची आई गेली राग राग सोडून तिला.
कुठं गेली
गेली कुठं गेली कुठं नाही.
मग? ही कोणापाशी राहते? तुमच्यापाशी?
राहते आजी आहे मग तिची.
हा,
बाप हिंडतो दारू पिऊन.
मग ते दारूच्या वैतागानंच निघून गेले असं नाही?
तिला काय ती सोडीला तिकडे होते ते
हा, हे अवघड काम झाली.
ते ट्रॅक्टर आता दुसरं उद्या भरणार का? संध्याकाळी येत असेल ते रातची.
रात्री तुम्ही आला ना ते म्हणजे मग रोज रेग्युलर ठेवत जाते ना, बुडत नाही.
आलं. हा हा, दोन ट्रॅक्टर असले मग रोज भरतोय.
नाही तर मग एका एकावर बसायचं मग ठेप बुडत.
हम्म. हे ऊस वजन बी देत असेल.
हम्म. इकडे पाणी नव्हतं भरलं काय?
भरलं होतं पण ते
पडलं
हम्म.
झाड निघतो असं पोचलेलं.
हम्म. इकडं कसं आहे, असं हवर आहे ना, हे असं वगलतीला आहे, पाणी जरा थांबत नाही, पळत येत नाही.
हा थांबत नाही.
नाही आता नळ्या त्याला पाईप केला आम्ही मागून, तिकडून नळ्या केलेल्या आहे.
हो.
आता या वर्षी चांगलं राहील ते.
ते तो
हा ते
पाहिलं ना लागलं काय पाहिलं खरं आहे.
म्हणजे दुरीचे ऊसच चांगले आहेत ते.
आता हे किती एकर आहे आपलं हे?
हे पावणे तीन असेल.
हे लागल.
हम्म. हा, सगळं मिळून ही तर तिकडे का पुरं दहा एकर आहे.
हा नाही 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 ऊस ऊसच म्हणून राहिलो.
मग हे पावणे तीन आहे.
आणि थोडा दीड एकर
हा, दीड एकर, दीड आणि ते पावणे तीन समजा
ते जुगाड तोड राहिली.
साडेचार, ते साडेपाच पावणे सहा. यंदा काय झालं ते थोडं पानकाळ्यात बी जरा पाणी टंचाई झाली, कारण पाऊस लवकर पडला नाही, साऱ्या फोडल्या, लवकर भिजा नसते.
हा त्याच्यामुळं त्याच्यामुळं ताण ते.
हम्म, ताणले. आणि इकडं कसं आहे थोडं बसकट आहे.
हम्म, उद्या तर नाही होणार आहे, परवा फायनल होऊन जाईल दुपारपर्यंत.
हम्म. हे सगळं.
होय ते चालूच राहते ना, बंद राहतात.
हम्म. इकडे मस्त स्थळ आहे अजून. आता या रस्त्यालाच आहे, पुढे एक आहे, इथं मध्ये एक आहे, हे पुढचा मोठा आहे.
हा का यांची बी आहे ना नंदू दुकानदार
हा तेच ना, मग पुढंच म्हणतो मी.
ती इकडे आहे का त्यांचं? कुठं आहे त्यांचं?
हा इकडं बी आहे आणि इकडे बी पुढं ह्या रस्त्याला.
सात आठ दहा एकर आहे म्हणजे दोघं तिघं.
हम्म. त्यांचं आहे सुनील मतकर.
पोरग राहुल मतकर ते पोरग आहे का ते?
नाही ना,
राहुल मतकर आहे ना
हा पोरग आहे त्यांचं एक. हम्म.
ते
दोघं तिघा मिळून सात आठ दहा एकर.
सात आठ ते म्हणे रस्ता बी क्लिअर आहे म्हणे.
हम्म. काही ऊस त्यांचा इकडे आहे बरं का, आणि काही ऊस तिकडे आहे गावापाशी.
आठवा हा का सांगितलं ते गावात.
हम्म.
अड्ड्यावर आलं तर संध्याकाळी.
हा.
पर ते आपलं तिकडचं ऊस तोडलं होतं का, तेव्हापासून मागं लागली ती.
हा.
पण ते दत्ता
नाही, दत्ताला तर आम्ही लय वेळेस सांगितलं होतं आधी.
दत्ता ना आता ते रोजी काय केलं माहितीये का?
हे दत्तान जर आधी म्हणला असता ना का ते ऊस तोडायला झाले दिवस सगळं तुम्हाला देतो, तर हे तोडीत नव्हतं आपण, हे कारखाना घालीत नव्हतं आपण.
हं. बा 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 बा. हा ना.
पण त्यानं काय केलं माहितीये का?
हं.
त्यानं काय सांगितलं का आधी ते ऊस तोडून घेऊ म्हणे तुमचा, आणि नंतर पंधरा दिवस गॅप देऊ म्हणे, मग तोडू.
हा. आणि मग तोडू.
मग मी म्हणलो यायला हे तर आपल्याला अर्जंट आहे, आता हे ऊस आम्हाला इथं अर्जंट काढ नाही, हे दुरीचं आहे ना, याला मोडून आम्हाला केळी लावायची.
याच्यात का?
हा, त्या दीड एकरात. आणि मग त्यासाठी आम्ही त्याला म्हणून राहिलो बुवा, म्हणलं तू टाकली तर मग सरसकट जाऊ दे, आणि सरसकट जर तो हा म्हणला असता तर आपण हे लावलीच नसते ना, हे विषयच नव्हता ना काही.
दडा दड दडा दड किती ऊस होतं तिकडून तो पार इथपर्यंत.
हा, पण त्यांना आधी अशी शाळा केली, मग ते असं म्हणायला लागला, म्हणलं हे काय खरं नाही गाडी. ते म्हणते तोडा का तुम्ही तोडलेला ऊस त्याच्यावर पंधरा दिवस थांबा लागेल म्हणे तुम्हाला. म्हणजे असं म्हणलं मला. मग मी हा
ते रोजी काय म्हणे माहिती का ते? तिकडचं ऊस काढला, इकडची एक पट्टी काढली दोन एकर, ते काढलं आलं.
हा हा
बागेदार नाही म्हणून राहिले म्हणे, नातला देऊ राहिले म्हणे.
हम्म.
म्हणलं असं कसं? म्हणलं गबाळ आम्ही काढलं ते नागांसाठी, असं कसं? सकाळी झालं तिथं मला.
नाही, त्याला तुम्ही विचारायचं असतं ना, त्याला म्हणा ते बागायतदार बी आता तुम्ही त्याला म्हणा.
आणि मग अं, किशोर भाऊ आले.
हा
किशोर भाऊ आले, आज लावा बरं त्याला फोन म्हणे, आला माझ्यासमोर त्याला मी कधी नाही सांगितलं.
हा चाटळीचे तो जर म्हणला असता बुवा आम्ही पुरत ऊस काढतो तर हे पैसे देत नाही लवकर कारखाना.
हा. लय गबाळ आम्ही मुकदमा
उलट आम्ही तुम्ही तुम्ही जर म्हणले असते ना अजून दोन दिवस लेट येतो बुवा समजा, मग पण फक्त एवढं आहे बुवा तिकडचं होस्तर आम्ही थांबत होतो ना आमचा ते होस्तर, पण मग
हा हा ना ना. ते किती दहा बारा दिवस गेला आम्हाला.
हा ना मग पण मग ते झालेच तर आम्ही थांबतच होतो, कारण तुम्ही आमच्या चुलत्याची इथं होते.
हा ना तिथे गेलो.
त्याला म्हणलं बा बाबासाहेब पाटला झालं का मग आमची इथं दे तू, तर ते म्हणे पण देऊ म्हणे संदीप भाऊ, पण मग तेवढे दोनच ऊस काढू, नंतर मग तुम्हाला मग थेट पंधरा दिवसांना महिन्यानं टोळी येईन.
आता सगळं
मी म्हणलं, बाबू महिन्यानं म्हणलं म्हणलं तर अवघड होऊन जाईल, नाही ते पुरा ऊस राहिला असता तुम्हाला, तो तुटले असतात ते तोडून.
हे आपलं संदीप संदीप नाही, गणू गणू.
हा गणू ओय पुरे. हा वाडे बांधित नाही तू, वाडे वाडे बांधित. अरे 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 अरे, हात मोड, हात मोड, हात मोडन ना.
पहिलं पाहिजे.
आ कुत्र पाय लागतो आमचं कुत्र, पाय गेलं पाय कुत्र, ते कुत्र गेलं पाय आता, ते तिकडे गेलं लांब.
मी तेव्हा जेवण करीत होतो, त्याला यू यू म्हणलं, लागलं भोकाल, म्हणलं अरे बाप.
हम्म. <laughs>
<laughs>
ते नवीन माणसाला भोगत अशी थोडा वेळ. आबळाचं काही समजा ना काय, रोज आबळ येत आहे.
हा ना,
आज तर गरमायला लागले.
तिथं अंग दुखतो.
पाऊस येतो. तुम्ही किती कोयते आहे सगळे? नाही चांगला माल तोडी ते तोडायला चांगलं तोडी ते म्हणलं कसा कसा.
थोडं मग तीन तीन माणसं ना
हम्म.
थोडा, म्हणजे माल कमीच पडून देत नाही आम्ही ट्रॅक्टर.
पुढची ट्रायली भरली वाटतं ती.
नाही टाकायची तिथे दोन एक बैलगाड्या टाकावं लागल्या. हे ट्रॅक्टरला माल लागला आमचा पस्तीसच्या पुढे चालायला पाहिजे.
हम्म. कालचं ते दोन्ही इथंच भरून गेलत ना
हा, तिथून जोडलं होतं त्याला.
याच्यात? हम्म. याच्यात एक साखळी होती.
याच्यात होती सगळी.
हम्म.
आता ती सगळं एकच नावावर जाणार आहे का?
हा.
एकच नावावर जाणार आहे किशोर भाऊजी.
हम्म. हा.
साखळी सुकळी.
नाही नाही नाही, फक्त आपल्याला आवरेज किती निघलं समजा ह्या वावरातलं असा अंदाज.
हा ती हा ते बापूच काही एवढं खास नाही निघलो ते एवढं,
नाही का?
पण पोचलेलं होतं, पण पुरी लागण होती ना.
हा. आठ
ते इकडं ते वावर धरेल का ते रोडवरच, त्याच्यात निघलं पा पाच सत्तर.
दोन एकर.
दोन एकर दीड एकर.
हा, दीड दोन एकर आहे ते. दीड एक एकर असेल, बाकी काही खाली असेल. आणि त्यांचं किती होतं?
त्यांचे नऊ एकर, म्हणजे टोटल ते चारशे सव्वा चारशे टन निघलं ते
नऊ एकर सगळं धरून.
सगळं येईल ते धरून. काय एवढं खास आवरेज नाही दिलं
हे काय माहिती आता किती किती येत आहे आपल्या तिथे.
त्यांनी.
हे किती किती येत आहे काय माहिती.
आणि ती ऊस याच्यात आहे ना, त्याच्यात ऊस दाखवलं नाही तुमच्या याच्यात एवढं पोचवलं त्यांनी.
एवढं पोशलं.
पण ते लागवड पातळ होती तिची.
हम्म. इथून बियाणं नेलं तर तिने आपल्या.
हा का?
हे दुरीचं आहे का?
हा त्याच्यात
त्याच्यातून बियाणं नेलं म्हणजे तेव्हा ते दुरीचं नव्हतं, लावगड होतं. आपण गेल्या वर्षी ते पुरा उशी का दीड एकर इथं लावून दहा एकर पुरं मग बियाणे लिकलं होते.
लागवड.
नमस्ते नमस्ते.
हे अशी ऊसतोड चालू आहे आमची. अशी पायात घाल ना त्याला, पायात, आ पायात.
अरे वो काही काही कशी
अय, काय करता रे? आ घाम आलाय तुम्हाला तर बरोबर. अय बरोबर मारता काय रे भाऊ?
नाही.
हे अशी ऊस तोड चालू आहे मित्रा हो, अशी ऊस तोड आहे आमची आता. पहा, हे बघा इकडे कसे ट्रॅक्टर भरून राहिले. खाली आपला मोसंबीचा बगीचा आहे. चला मित्रा हो, तिकडे मोसंब्यात दाखवतो तुम्हाला. तिकडे काम चालू आहे आपलं, काडे यायचं काम चालू आहे मोसंब्यामध्ये. इकडे ऊस तोड चालू आहे. ही अशी ऊस तोड इकडे चालू आहे आपली. कन्नड तालुका आहे. आता मोसंब्यामध्ये तिकडे आपलं लेबर काम करतंय, काड्या उचलू लागले. मोसंबीचे कट केलेल्या काड्या आहे ते काढू राहिले बघा.
आलो आपण रस्त्यावर, आता जाऊ मोसुंब्याच्या शेतामध्ये. इकडं सौर ऊर्जा, इकडे विहीर. पहा मित्रांनो, थोडं थांबू आपण इथं. चला मित्रांनो, भेटू परत पुढच्या लाईव्ह मध्ये भेटू आपण. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. अरे बापरे बापरे बापरे, ट्रॅक्टरची लय सोय. हे अशी ऊसतोड चालू आहे मित्रांनो आमची. बघा अशी ऊसतोड चालू आहे. आपण बसलो ट्रॅक्टरामध्ये, इकडे ट्रॅक्टर भरू राहिले. दहा एकर ऊस मित्र आपला कन्नड कारखान्याला चालू आहे. बघा दोन ट्रायल्या, एक ट्रायली भरली आता. ते ड्रायव्हर साहेब खाली बसले. लाईक करा, नवीन असले सबस्क्रायबर करा मित्रांनो. अशा गाड्या बायला भरून आणतात ते. हे अशी खाली ऊस पा किती पडली. काय करा. चला मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईबर करा. भेटू परत पुढच्या लाईव्ह मध्ये. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो.
हा,
हो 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 इथं.
कोणकडे येऊन राहील तुम्ही?
आम्ही आता आम्हाला ऊसतोडी करायची, त्यांच्या पुरते घालून बाय कशा करते तसं आम्हाला करत.
<laughs> कुठे गेलते तुम्ही?
ते या म्हणून तुम्ही पैसे
मुन्ना आमचे जे ते फाटे टाकले पैसे सगळे फुडील.
दोन दोन किलो
मग चालू का काम पण पाडत काय?
हा ना, दोन गरम करून
तुम्हाला पैसे देतो आणि आणून देतो. नाही बाबा कुठे देतो, गावात राहायचंय म्हणलं बस तू घेऊन घे पैसे आम्ही.
किती पाणी देतो पंप पाहिलं तुम्ही?
नाही
तेच हिडून टाकलं एखादं तुम्ही
नाही ना, चांगला पंप चांगलं पाणी देतो म्हणते ते.
हा
ऊन असल्यावर देतो ते, काही अडचण नाही त्याला.
आपलं आहे त्याला
आपली शेती.
फक्त त्याला वल्ल्या भिल्ल्या फाडक्यान काय हात बीत नका लावा.
हा पर्यंत
कसं काका
हा, लई शॉर्ट बसतो त्यांना.
खरंच पुढे पाट्याला
हम्म हा, पाट्याला
रात्री बसतो
नाही, रात्री नाही, दिवसा.
कोण कोण
ते एकदा व्हिडिओ टाकला होता एक माणसानं म्हणून पाहिलं तुम्ही, त्याचे हात पुरे जळले होते.
नाही हा जरा.
आता हात लावून करंट बसन का?
आणि मग वल्ल असलं तर कोरड्यात नाही.
बोलला आपला हात असला तर
नाही नाही तसं नाही, वल्ल फडक्यान घेऊन पुशीत वाटते.
हम्म.
त्याला वाटलं लय धूळ झाली, त्यानं घेतली त्याची जीवनाची दायना करून.
दहा जवळ त्याची मग
हा, धूळ साफ करायला गेला, त्याच्या हाताची धूळ झाली.
काका वायर पसरा ना.
आणि ते मी म्हणलो ते तुम्ही जाय कम नाही गेले ते.
काय तिकडे पाठवलं आता तेच फोन चालू आहे त्या पाठवू गेली तिकडे.
आणि ते लय शान आहे राव ती.
हे छोटे मग त्याला तो आहे नाही ते उगत आलं त्या पहिलं पाहुणं बरा होता इधर इधर उगत आलं.
हा, खरंच चांगलं. ते पाहुणं त्यांच्याकडे बटन नाही का मधून जा.
तेव्हा आता तिथं काढून गेला होता गेले बारा बाबा गेले चालू तुकडं
हा, ते तर आहे माणूस.
माणूस कस पटी तुम्हाला माहित नाही, तुम्ही पाहिलं का पॉपटाऊन बोलत
हा हा, मला तर म्हणलं की येऊ करून तो करून मी वर मी लय पाहिलेले तुझ्यासारखे आहे.
हो ना, आमचं बी भरण ताणलं हो काका.
मला काय नाही, मी म्हणलं तुम्हाला तर याला जोडत याला जोडी तुमची.
पण एका एका खूप सतन ती पाणी
एकाच
हा, त्याच्यात जात आहे की नाही
मग एका पाईपलाईन दोन नाही ना.
तेवढं आहे बुवा.
पाईपलाईन करा पैसे देता का
हम्म दहा दिवसासाठी
काही करू मग आम्ही ते काम आणून तीनची करून मग तुमचं तीनची करून पुढे
तुम्हाला पाईपलाईन करायची काय? उजूक करायची
नाही
आपण करता चौकट करून खायला
नाही, करायची असली तर मग आता करायला म्हणतो, ऊस तुटलेला आहे म्हणून.
आता काय करायला होतं?
नाही नाही, मला वाटलं करायची काय म्हणून.
मी आता फक्त इथून काय करू इथून आपलं वाढेल नाही दीड विकून पाण्या वरून घ्यायची होती गाण्याची तिकून तिकून नाही घेत अशीच नाही बरं आहे, हा
डायरेक्ट धरणाची. हा, जमतंय.
मग वगळती काका हिचे तर मस्त पाणी चालत आम्ही तिचे
नाही पण इथून बी जमन ना,
हा सोपं आहे ते सोपं आहे.
पैसे घाला काका.
आपल्या त्या पडतात असेल ना ती.
फटका दे मग फटका तुला नाही आवडत हा
हा, तिथून जवळ पडन नीटच तिरपी.
रव्यानं रव्याने घेतली बिले ते आलं.
ते मला काय नाही कुठं खाय खाती खूप घेत होत.
तीन हजार रुपये झाले म्हणे देऊ म्हणे, मी देऊन टाकले त्याला.
किती?
तीन हजार झाले.
हा तीन हजार देऊन टाकले.
तिथलं पण झालं ते साडे नऊला चालू झालं.
मला म्हणे तीन घंटे झाले म्हणे काका, म्हणलं हा.
साडे नऊला चालू झालं.
तर मी म्हणलं किती पैसे झाले, ते म्हणे तीन हजार. मग मग तीन हजार रुपये जमा होते, त्यांना द्यायचे होते तिकडे सहा हजार. तर मग ते म्हणे आपल्याला इकडं, म्हणलं बघ घे तीन हजार मग.
तुम्ही तीन दिले मग? तीन दिले का तुमचे सगळे समज तीन दिले.
हम
वर
हा त्या वरंगणीतले पैसेतले दिले नाही तीन हजार.
परत निसले दिले
हा जमा झालेले. मग ते म्हणे तीन हजार रुपये झाले म्हणे आपल्याला रस्ता करायला. म्हणलं ठीक आहे हो.
ये
मग त्याला कालच देऊन टाकले मी, म्हणलं देऊन टाक जेसीबी वाले. <coughs> त्यानं हवर हवर केलं ना, आपले ट्रॅक्टर आले, त्याचं तर त्याला वाटलं असेल येतं खूप.
तिला आग झाली
<laughs>
तुमचे दोन दिवस होऊन जाईल.
हा तिकून बी लागेल ती.
हा ना.
ते नातवाले.
हे चांगलं कन्नड
आता हे म्हणे आम्हाला तोडायचंच म्हणले, तर आता यांना काही म्हणणं येईना म्हणलं झालं तोडा, पुढच्या वर्षी काम येते नाही की नाही.
हा चांगलं झालं.
हम्म ते तिसरं येत होतं
तिसरं कोणी
ते नवीन कारखानेवालं,
नाही, कन्नड चांगली.
नाही ते नवीन एक कारखाना काय तेच नाव पाय नाव येईना मला त्या कारखान्याचे. आणि ते म्हणे तुमची नोंद आहे राव, आणि तुम्ही नाही म्हणता. मी म्हणलं, नोंद आहे मग डिसेंबर मध्ये झोपली होती काय तुम्ही?
हा.
आता सगळं ऊस तुटले नोंद सापडली काय तुम्हाला?
डिसेंबर मध्ये यायला लागते काका.
आणि मी आम्ही त्यांना म्हणलो सुरुवातीला, म्हणलं
का काका यंदा तुरे कस काय मारले रे? काय मारले असं का?
जादा पावसामुळं हम्म सैट जादा हे झाले ऊसाला पाणी.
लय तुरे मारले ना.
काका निवांत आहे आपण लई राड आहे.
हा हा मग हा मग गाडी नेऊन द्यायची.
मी कशाच निवांत आहे, मला ते रोटा आणायचा आहे, त्या खाली रोटा चाला आणि त्या मोसुंब्यात
ती पप्पू चमक निघली होती,
गाडी द्यायची त्याची.
कोणाची
त्याला चमक निघली होती पप्पूला.
हा
ते कुठे आहे
त्याला दावा आणला गौरव ना, मग त्याला घरी फिरवून ती गाडी घेऊन आला.
दवाखान्यात?
हो ना, चमक निघली त्याला,
त्याला काय झालं? तिच्या माय.
चमक निघली त्याला. मग बाया गेला त्याला दवाखान्यात घेऊन आला आणि आम्हाला ते देत नव्हतं गाडी गौरव, म्हणून दे आम्हाला खत शिकून येत उस. त्याला म्हणलंच नाही त्या मुंग्यानं फोडेलंय म्हणून.
हम्म या जोडी संग बोलत होतो मित्रांनो, तुम्हाला काय वाटलं कोण संग बोलत होतो कोणी आहे ना? <laughs> चला मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या लाईव्ह मध्ये भेटू मित्रांनो. आणि आपण आपल्या चॅनलवर मित्रांनो शेतीतले व्हिडिओ राहतात. आणि आपल्याकडे एक मोसंबीचे एक हजार झाड आहे बघा, समोर मोसंबी दिसते तुम्हाला. आणि हा दहा एकर ऊस आहे टोटल. आता हे चालू आहे कन्नड कारखाना चाल तोड चालू झाली. ही आता त्यांची दुसरी खेप आहे. काल दोन दिवस झाले तोडायला लागल्यापासून, दोन तीन दिवस. आता हे दहा एकर ऊस त्याला तीन हजार एकतीसशे रुपये भाव आहे त्याला. आणि खाली एक हजार मोसंबीच झाड आहे आपल्याकडे, एवढेच आहे. एक हजार खाली झाड आणि दहा एकर ऊस बस. त्या मोसंबी झाडामध्ये आपले महिला आपण झाडाची कटिंग केली ती आता काड्या काढल्या वाळलेल्या, तर ते काड्या फेकू राहिल्या काढलेल्या. आपल्याला रोटा बी आणायचा आहे, ट्रॅक्टर पण उभा आहे तिथं रोटा आणायसाठी. तर हे असं आमचं काम चालू आहे मित्रांनो.
लाईक करा, सबस्क्रायबर करा मित्रांनो, सबस्क्रायबर करा शेतकऱ्याच्या चॅनलला. चला मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.